नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
अंधोरी गटातून धनराज गुट्टे यांचे नाव आघाडीवर. अहमदपूर तालुक्यातील अंधोरी जिल्हा परिषद गट यावेळी खुल्या प्रवर्गासाठी राखीव असून या गटातून भाजपचा मजबूत युवा समर्थक धनराज विक्रम गुट्टे यांनी उमेदवारीसाठी भक्कम तयारी सुरू केली आहे. तालुक्यात चर्चेत असलेल्या महत्त्वाच्या गटाचे यापूर्वी माजी खासदार हेमंत पाटील व सौ मुद्रिका भिकाने यांनी प्रतिनिधित्व केले आहे. धनराज गुट्टे हे याच गटातील यलदरवाडी येथील रहिवासी. गावचे सरपंच विक्रम नागोराव गुट्टे यांनी जिल्हा परिषद व मंत्रालय स्तरावरून मोठ्या प्रमाणात निधी आणत गावाचा सर्वांगीण विकास साधल्यामुळे यलदरवाडी आज रोल मॉडेल व्हिलेज म्हणून ओळखले जाते. धनराज गुट्टे हे उच्च शिक्षित असून लहानपणापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि महाविद्यालयीन काळात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये सक्रिय राहिले. परभणी कृषी विद्यापीठात शिक्षण घेताना त्यांच्यातील राजकीय, सामाजिक आणि संघटनात्मक नेतृत्व गुण अधिक विकसित झाले. सध्या ते भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष असून वाशिम व बुलढाणा जिल्ह्याचे पक्षप्रभारी म्हणून उल्लेखनीय कामगिरी करत आहेत. तसेच ते भारतीय रेल्वे बोर्डाचे सलग तिसऱ्यांदा सदस्य आहेत. उत्कृष्ट संघटन कौशल्य, प्रभावी वक्तृत्व आणि राज्यभर दांडगा जनसंपर्क ही त्यांची ठळक वैशिष्ट्ये मानली जातात. तरुण वयात मुंडे साहेबांचा सहवास. साध्या कुटुंबातील निर्भीड व खंबीर स्वभावाचे धनराज गुट्टे यांचा अंधोरी गटात तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत मजबूत जनसंपर्क आहे. संपूर्ण जिल्ह्यात त्यांची ओळख भाजपच्या हाडाच्या कार्यकर्त्यांपैकी एक अशी आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचे त्यांना लाभलेले मार्गदर्शन त्यांचा राजकीय प्रवास अधिक परिणामकारक बनविणारे ठरले. लातूर लोकसभा, अहमदपूर विधानसभा तसेच तालुक्यातील विविध जिल्हा परिषद व पंचायत समिती गटामध्ये भाजप उमेदवारांच्या विजयासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.